अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर आता दत्तजयंती विशेष आपण पारायणचा सोहळा सुरू आहे. प्रत्येकजण स्वामी भक्त आपले पारायणाची सुरुवात केलेली आहे. बरेच जण घरातून पारायण करतात, तर कोणी स्वामीच्या मठात सामूहिक पारायण करत आहे. बघा, आपल्याला जर सामूहिक पारायण करायला शक्य झालं नाही तर तुम्ही घरामध्येही छोट्या छोट्या सेवा करू शकता. बघा, आता घरामध्ये जरी आपल्याला सेवा करायचं म्हटलं तरी खूप वेळ, दीड तास लागतो, तर एवढाही वेळ नसतो. म्हणजे आता बरेच जणांना कामावर जायचं असतं, बरेच जणांमध्ये छोटी मुलं असतात, बऱ्यामध्ये काही मोठी फॅमिली असते तर शक्य नसतं. बरेच जणांना एवढी मोठी म्हणजे जी काही सेवा आहे तर ते करणं शक्य नसतं. तर बघा, आपण गुरुचरित्र पारायण करणं तर खरंच खूप छान सेवा आहे, उच्च कोटीची सेवा आहे. तर ते बघा, गुरुचरित्र जे काही कोणी पारायण करत आहे ना तर ते खरंच भाग्यवान म्हण म्हटलं जातं त्यांना, कारण एवढी संधी आलेली आहे. आता बघा, दत्त जयंतीनिमित्त आपण स्वामी सेवाही करताय, तर खूप छान सेवा चालू आहेत, बरेच जण सगळे सेवा करतायत. तर बघा, याचं भाग्याची ही संधी खरंच खूप चालून चांगली चालून आलेली आहे. बघा, सगळ्यांच्या मनोकामना, सगळ्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी संकल्प करून पारायणाची सुरुवात केलेली आहे. तर जे कोणी पारायण करतात तर त्यांना नक्कीच त्याची प्रचिती नक्कीच येणार आहे, कारण एवढं खूप सुंदर ग्रंथ आणि प्रभावी ग्रंथ ग्रंथ हा म्हटलं जातं. गुरुचरित्र हा पाचवा वेद म्हटलं जातं, त्यामुळे या सेवा खरंच उच्च कोटीची सेवा म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या दत्तगुरूंची कृपा नक्कीच आपल्या कुटुंबावर राहते. बघा, ज्यांनी कोणी घरातून केलेले आहे गुरुचरित्र तर त्यांचे पण ग्रहदोष नक्कीच निघून जातात. आपल्या घरामध्ये दत्तकृपा नक्कीच आपल्या आशीर्वाद मिळत असतो. श्री स्वामी समर्थ हा पण दत्ताचा अवतार आहेत, त्यामुळे आपण श्री स्वामी समर्थाची सेवा खूप निश्चिंत करायची आहे. म्हणजे बघा, आपण घरात बसून करू शकणारे सेवा पण आपण करतो. बघा, पारायण जरी नसलं केलं तरी तुम्ही छोट्या छोट्या सेवा तुम्ही घरामध्ये करायच्या आहेत. बघा, आता पारायण सोहळा चालू तर झालेला आहे, तर बघा तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पठण करू शकता. बघा, संक्षिप्त गुरुचरित्र जे आहे तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जसा वेळ भेटेल तेव्हा ते तुम्ही पठण करू शकता. रोज चौदावा किंवा अठरावा अध्याय नक्कीच गुरुचरित्राचा वाचायचा आहे. या यामुळेही तुमची जी काही सेवा चालू आहे तर ते तुमची सेवा नक्कीच आपल्या महाराजापर्यंत पोहोचत असते. बघा, आता आपला गुरुचरित्राचा हा तिसरा दिवस आहे किंवा चौथा दिवस असेल तर बघा, या इथूनही तुम्ही तुम्ही सं संक्षिप्त गुरुचरित्र पठण करू शकता किंवा चौदावा किंवा अठरावा अध्याय वाचू शकता. सिद्धमंगल स्तोत्र तुम्ही मंत्र म स्तोत्र म्हणू शकता. घोर कष्टोद्धार स्तोत्र म्ह म्हणू शकता. ते एकावन्न वेळेस जरी म्हटलं तरी चालतं किंवा स्वामी चरित्र सारामृत रोज एक पारायण जरी तुम्ही केलं तरी चालतं. बघा, या छोट्या छोट्या सेवा तुम्ही करू शकता. बघा, तुम्हाला जर तथा दत्त जयंतीपर्यंत तुम्ही जर तुम्ही सेवा नाही करू शकत तर दत्त जयंतीच्या दिवशी या सेवा नक्की आवर्जून करा. म्हणजे बघा, स्वामी चरित्र सारामृताचा एक एक जी काही एक ते एकवीस अध्याय जे आहे तर एक पारायण तुम्ही त्या दिवशी करू शकता किंवा संक्षिप्त संक्षिप्त गुरुचरित्र पठण जे काय आहे तर ते करू शकता किंवा चौदावा अठरावा चौदावा किंवा अठरावा अध्याय त्या दिवशी वाचू शकता. बघा, गुरुचरित्राच्या जयंती ज्या दिवशी आहे म्हणजे गुरुवारी येत आहे चार डिसेंबरला, तर त्या दिवशी तुम्ही या सेवा नक्कीच एक दिवसात करू शकतात. किंवा तुम्ही घोर कष्टोद्धार स्तोत्र पण तुम्ही म्हणू शकता. सिद्धमंगल स्तोत्र हे पण खूप प्रभावी स्तोत्र आहे तर ते म्हणू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे एकशे आठ वेळेस तुम्ही पठण करू शकता. किंवा श्री स्वामी समर्थाचा जप तुम्ही अकरा माळी करू शकता. बघा, जेवढे शक्य होईल तेवढी सेवा जास्तीत जास्त करण्याची प्रयत्न करा. बघा, आपल्याला रोज मिळत नाही तर तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजे गुरुवार येत आहे चार डिसेंबरला, तर त्या दिवशी दिवसभरामध्ये ही सर सेवा जरी केला तरी तुम्ही खूप तुमची सेवा आपल्या महाराजांपर्यंत नक्कीच पोहोचते. आपल्या दत्त गुरूंची सेवा केल्यामुळे आपल्या मना बघा मन शांती, मन समाधान हे खरंच खूप मिळत असतं. आपल्या दत्त दत्तांची म्हणजे त्रिमूर्ती जी आहेत ब्रह्म विष्णू महेश यांची एकरूप जी काही मूर्ती आहे तर तुमच्या घरामध्ये असेल तर तिथे समोर बसून किंवा देवघरासमोर बसून या सेवा नक्की आवर्जून करा. जर तुम्हाला आता बघा सोहळा तर चालू आहे, तर तुम्हाला या कुठल्याहीच म्हणजे पारायण तुम्हाला करणं शक्य नाही किंवा गुरुचरित्र सारामृत किंवा गुरुचरित्र पारायणाला तुम्ही बसला नाहीत, बरेच जणांना खूप अडचणी असतात, त्यांच्या मनात शक्य असताना म्हणजे मनात असताना सुद्धा ते शक्य नसतं, तर त्यावेळेस तुम्ही या सेवा आवर्जून करायच्या आहेत. तर या सेवेपैकी कोणतीही सेवा तुम्हाला जी काही सेवा करायची आहे तर ती तुम्ही मनातून म श्रद्धेने मनोभावे अशी सेवा करा, तुमची सेवा नक्की महाराजापर्यंत पोहोचती. दररोज नामस्मरण करा. तुम्ही जिथं काम करता तिथे पाच मिनटं शांत बसून तुम्ही नामस्मरण करा तरीही चालतं. बघा, तुमचा वेळ महत्त्वाचा असतो. जी स्वामी समर्थ तुमचे बघा तुमची शरीरावस्था कशी का असं असना, पण तुमची मन आणि तुमचं एकचित्त जे असतं तर ते स्वामी समर्थाच्या नामजपमध्ये घालावे, कारण त्याची इथं वेळ दिलेला कधीच कमी पडत नाही. बघा, इथे वेळ दिलेला कधीच वाया जात नाही. आणि इथे जी काही तुम्ही करताना स्वामी सेवा, जी काही तुम्ही त्याचे नामजप करता, तुम्ही स्तोत्र मंत्र किंवा तुम्ही जी काही तुम्ही पारायण करताना तर त्याचा नक्कीच त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळत असतं. आणि आपले महाराज तर सोबतीला आहे, तर बघा आपण जी काही सेवा करतो तर ते निस्वार्थ मनाने करा, नक्कीच तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही, हे नक्कीच आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही स्वामीचे या छोट्या छोट्या सेवा तुम्ही त्या दिवशी जरी तुम्ही केलत म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी जरी तुम्ही केलात किंवा तुम्ही आत्तापासून जरी तुम्ही थोडं थोडं सेवा जरी केलात तरी चालतं दत्त जयंती येईपर्यंत.
म्हणजे दत्तजयंती येईपर्यंत जर तुम्ही छोट्या छोट्या सेवा केलात, बघा पारायणला बरेच जण त्यांनी बसवले नाहीत, कारण त्यांना खूप इच्छा असताना बसले नाही, तर ते तुम्ही ह्या घरी बसून तुम्ही सेवा करू शकता. शक्य झाल्यास गुरुवारी तुम्ही मठात जाऊनही दर्शन करा, आरतीला हजर राहावा, यामुळेही तुमची सेवा खरंच फळाला येईल.
या सेवा नक्कीच करून बघा. बघा तुमच्या मनाला किती समाधान, किती शांती, किती सुख मिळेल. तर या सेवेने खरंच तुमच्या आपल्या महाराजांपर्यंत जाण्याचा मार्ग मोकळा होईल आणि महाराजांची सेवा आपल्या की जेव्हा निस्वार्थ सेवा करतो तर ती सेवा नक्कीच महाराजापर्यंत पोहोचत असते. आपल्या दत्तगुरूंचा आशीर्वाद लाभत असतो. तर त्यामुळे आपल्या ह्या सेवा नक्की आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.